रामकृष्ण हरी माऊलींना सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कसे आहात सर्व? तर आज आपण बनवतोय पाकातले मोदक. तर पाकामध्ये मी मोदक बनवलेले बघा, पाक कसा झालेला आहे खाली मस्तपैकी छान असा आणि छान असे फुटतात, इतके छान असे मस्तपैकी मोदक तयार झालेले आहेत. तर ते बघा किती आतून बघा किती छान असे मस्तपैकी झालेले आहेत, एकच नंबर. त्याला आतून सुद्धा थोडंसं आपण साखर वगैरे टाकलेली आहे. पण पाकातले मोदक आणि हे मोदक बाकीचे असे मोदक जसे लागतात तसे नाही, पण हे खूप छान असे आपण बालुशाही वगैरे बनवतो अशा प्रकारे आपल्याला हे आजचे मोदक आहेत. आणि त्यांच्यावाला हे बघा किती आतून सुंदर आणि किती मस्तपैकी असे लुसलुशीत झालेले आहेत. तर हे बघा किती छान असे मस्तपैकी झालेले आहेत. लाईट खूप येतो बाहेरून ना, त्याच्यामुळे नीट व्यवस्थित दिसत नाहीये, पण एकच नंबर असे मस्तपैकी मोदक तयार आहेत. तर चला वेळ वाया न घालवता आपण मोदक कसे बनवायचे ते बघणार आहोत. आणि उद्या परवा दिवशी आपल्या घरी गणपती येतोय, परवा दिवशी गणपती येतोय, तर गणपती खास मनासाठी खास आपण मोदक बनवतोय. तर चला वेळ कशाला वाया घालवता आपण मोदक बनवायला घेऊया. इथे आपण घेतलेलं आहे दोन वाटी मैदा, या चमच्याने घेतलेला आहे पाच चमचे रवा घेतलेला आहे मी इथं, एक टीस्पून असं आपण वेलची पूड घेतलेली आहे. आणि इथे एक मोठा भाजीचा चमचा जो असतो ना तो मोठा चमचा आपल्याला तूप घेतलेले आहे, साजूक तूप. तर आता आपण हे सगळं पीठ मळून घ्यायचंय. इथे आपल्याला सगळं गाळून घ्यायचंय. इथं मी मैदा घेतलेला आहे तो पण गाळून घ्यायचा छान असा. दुसरी वाटी मैदा तो पण गाळून घ्यायचा, स्वच्छ करून घेतलं तेवढं छान. तुम्हाला जर साधं तूप, मी साधं तूप वापरलेलं आहे, गावरान तूप वापरायचं तर गावरान तूप वापरलं तरी काही हरकत नाही. इथे मी रवा पण गाळून घेते. इथे आपल्याला छान असं गाळून झालेलं आहे. त्याच्यात आपल्याला घालून घ्यायचं आहे विलायची पूड. इथे विलायची पूड घालून घेतली आपण, दोन चमचे साखर घेतलेली आहे, बारीक साखर, ती पण इथे घालून घ्यायची आहे. आता आपण हे तूप जे आहे एकदम पूर्ण असं गरम करून घेतलेलं आहे ते पण आपल्याला इथे घालून घ्यायचं. सगळ्या पिठाला आपल्याला तूप लावून घ्यायचं छान असं. एक चुटकी मीठ घालायचं आहे. इथे एक चुटकी मीठ घेतलेली आहे बघा हातावर, ते आपण इथं घालून घ्यायचं आहे. आणि आता परत छान असं मिक्स करून घ्यायचं आपल्याला पीठ. छान पिठाला तूप लागलं पाहिजे सगळ्या, असं बनवून घ्यायचं मस्त.
इथे पिठाला छान असं तूप लावून झालेलं आहे. आता हे फुलपात्र्याने आपण जे तूप घेतलेलं आहे त्याच्यातच आपल्याला पाणी घ्यायचं आहे. तर इथे मी पाणी सुद्धा कोमट पाणी घेतलेलं आहे. पाणी वापरताना कोमट पाणी वापरायचं आपल्याला. इथं थोडं थोडं करून पाणी घालून घ्यायचं आहे. ज्यादा पटकन पाणी टाकायचं नाही, भस्कन पाणी, एवढं पाणी लागणार नाही आपल्या पिठाला, त्याच्यामुळे थोडं थोडं पाणी घेऊन पीठ मळून घ्यायचं आहे. पाणी गरम आहे थोडंसं कोमट, पण हाताला सहन होईना असंच घ्यायचं पाणी पण. तर इथं आपल्याला छान असं पीठ मळून झालेलं आहे बघा. जेवढं आपण तूप घेतलं होतं एक चमचा तेवढंच आपल्याला इथं पाणी लागलेलं आहे. तर पीठ बघा अशा प्रकारे झालेलं आहे आपल्याला. जास्त पातळ पीठ ठेवायचं नाही आपल्याला, असं पीठ बनवून घ्यायचं. आता आपल्याला पाच मिनिटं पीठ झाकून ठेवून द्यायचं आहे. पाच मिनिटं भिजून देऊया. आणि इथे बघा पाणीचा वापर बघा किती झालेला आहे. जेवढं आपण तूप घेतलं होतं तेवढंच इथं आपल्याला पाणी लागलेलं आहे. तर आपण पाच मिनिटं पीठ झाकून ठेवून देऊया. इथं आपण पाच मिनिटं पीठ झाकून ठेवतो तोपर्यंत आपण पाकाची तयारी करून घेऊया. आपल्याला पाक बनवून घ्यायचा आहे. इथे आपण एक वाटी साखर घेतलेली आहे आणि एक वाटी पाणी घेतलेले आहे. एक वाटीला एक वाटी साखरेला एक वाटी पाणी घालून घ्यायचे. पाक तयार करून घेऊया. इथे पाच मिनिटं झालेले आपल्याला पाक तयार होतो तोपर्यंत आता आपण मोदक तयार करून घ्यायचे. मोदक हातावरच तयार करायचे आपल्याला, खूप अवघड नाहीये. सगळे मोदक असे तयार करून घ्यायचे आपल्याला, त्याच्यात काही घालणार वगैरे काही नाही आपण. पाकातले मोदक म्हणतात याला, खूप छान होतात. गणपती आले दोन दिवसावर, उद्या आहे हरितालिका आणि परवा दिवशी आहे गणपती बसणार. गणपतीच्या आगमनासाठी आपल्याला मोदक करणं गरजेचंच आहे. तर सगळे मोदक आपण असेच बनवून घेऊया एकदा. इथं आपले पूर्ण मोदक तयार करून झालेले आहेत. आता आपण तळून घ्यायचे आहेत मोदक. आपल्याला पाक पण तयार आहे आणि मोदक असे प्रकारे आपल्याला झालेले आहेत. तर त्याला थोडेफार असे चिरा असतात, तर काही ठीक नाही, ते तळल्यानंतर अजून चिरा पडणार आहेत त्याला, त्याच्यामध्ये पाक गेला पाहिजे म्हणून आपण थोडेफार त्याला असे चिरा ठेवायचे आहेत. तर आता आपण तळून घेऊया. इथे आपला पाक तयार आहे. आता आपण हे जरा वेळ खाली उतरून ठेवूया.
आणि तळायला घेऊया. पाकामध्ये थोडासा केशरी कलर टाकलेला आहे, तुम्ही पण कलर पाहिजे असेल तर टाकून घ्यायचा, नाही टाकलं तरी काही हरकत नाही. मी इथे थोडासा कलर घालून घेतलेला आहे केशरी, उगीच थोडंसं एक चिमूटभर असा कलर घालून घेतलेला आहे. पाक बनवता वेळेस त्याच्यामध्ये थोडंसं एक चमचा भर दूध आणि एक चमचा दोन तीन थेंब लिंबाचा रस टाकायचा, म्हणजे त्याच्यावरची मळी निघून जाते. मी ती मळी वगैरे काढून घेतलेली होती, त्याच्यामुळे थोडंसं साईडला ते असं मळी आलेली होती, पण मी ती काढून टाकलेली होती पूर्ण. आता आपण तेल, मी तर तूप घेतलेले साधं तूप, तर ते गरम व्हायला ठेवलेले. आता गरम झालं की लगेच आपण तळून घेऊया. इथे तूप असं छान असं गरम झालेलं आहे, मी एक छोटंसं टाकून बघितलं त्याच्यामध्ये. तर आपण आता मोदक घालून घेऊया त्याच्यात. जास्त तापलं नाही तरी चालेल, आपल्याला कमी याच्यावर तळून घ्यायचे आहेत. लो एकदम कमी ठेवायची आणि तळून घ्यायचे. खाली वर करून घेऊया, जरा हलवून घ्यायचे. आपण बनवतोय पाकातले मोदक, तर तुम्हाला माझ्यावाले पाकातले मोदक कसे वाटते कसे नाही ते मला कमेंटमध्ये कळून सांगा. आणि तुम्हाला जर आवडले तर नक्की करून बघा, तुम्हालाही आवडेल, खूप छान होतात. आता आपल्याला हे पहिले टाकलेले छान असे ब्राऊन झाले, सोनेरी कलर आला की काढून घ्यायचे आणि अधूनमधून हलवत राहायचे. आता आपण हे पहिले टाकलेले छान असे मस्तपैकी तळून झालेले आहेत. छान असा एकसारखा कलर झाला की काढून घ्यायचे. तर त्याला बघा किती छान अशा मस्तपैकी अशामध्ये भेगा गेलेले, त्याच्यामध्ये आपल्याला पाक शिरला पाहिजे म्हणून असे पण झाले पाहिजे. तर आता आपण काढून घेऊया, दुसरे घालून घ्यायचे, दुसरे पण आपल्याला तसेच तळून घ्यायचे. इथे सगळे आपले मोदक तळून झालेले आहेत, काढून घेऊया. तर बघा अशा प्रकारे आपल्याला सगळे मोदक मस्तपैकी छान असे तळून झालेले. आता आपल्याला पाकामध्ये घालून घ्यायचे. इथे आपण पाक घेतलेला आहे, त्याच्यात घालून घ्यायचे आणि हलवून घ्यायचे छान असे मस्त. सगळे याला पाक लागला पाहिजे. आता इथे खाली गॅस चालूच आहे, आपल्याला चालू गॅसवर याच्यावर पाक काटून घ्यायचा, याच्यावर थोडा थोडा करून, आणि सगळे मस्तपैकी मोदक भिजले पाहिजे असे करून घ्यायचे.
आता इथं पूर्णपणे आपल्याला पाक आटून गेलेला आहे आणि आपण आता गॅस बंद करायचा आहे. गॅस बंद करून आता हे हलवत राहायचं आहे जरा वेळ, म्हणजे पूर्ण पाक नीट व्यवस्थित याला आपल्या मोदकांना लागून जाईल. हे आहेत पाकातले मोदक. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करत जा. त्याचबरोबर बेल बटन सुद्धा दाबत जा, म्हणजे माझ्या अशाच आगळ्या वेगळ्या तुम्हाला नवीन नवीन रेसिपी बघायला भेटतील. हे मोदक एकदम साखरेतले आणि एकदम छान असे मस्तपैकी पाकातले मोदक तयार होतात आणि खायला पण खूप छान लागतात आणि त्याच्यावाले पडदे सुद्धा लगेच असे मोकळे होतात. तर एक मी तुम्हाला दाखवते, अजून तो गरमच आहे त्याच्यामुळे मी त्याला हात नाही लावू शकत, पण असं दाखवते बघा. बघितलंय ना किती छान असं मस्तपैकी मोकळा होतोय. पण आपल्याला आत्ताच मोकळी करायची नाही, अजून उद्याचा दिवस आणि परवाचा दिवस. आपल्याकडे परवा दिवशी गणपती घरात येणार, त्याच्यामुळे गणपतीसाठी आपण हे मोदक तयार करतो पाकातले. तर पाकातले मोदक बघा झाले, सुके झालेत बघा किती छान झालेले आहेत मोदक आपल्यावाले. एकदम पूर्णपणे साखर त्याच्यावाली त्याला लागून गेलेली आहेत. एवढे छान असे मस्तपैकी मोदक तयार आहेत आपल्यावाले. तुम्हाला नक्कीच आवडेल असे मोदक बनवायला, खूप छान होतात आणि खूप भारी होतात. बघा किती छान असे मस्तपैकी त्याला साखर लागलेली आहे आणि लगेच लगेच सुकून पण गेलेले आहेत. एवढे छान असे मस्तपैकी आपल्यावाले मोदक तयार आहे. तुम्हाला जर रेसिपी आवडत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल बटन सुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटत जाते. मी तुम्हाला दोनदा दोनदा सांगते, कारण की मी रेसिपी करते तर माझ्यावाली खूप मेहनत असते, खूप वेळ जातो रेसिपी करायला. आणि तुम्हाला तर एक फक्त लाईक करायचं आहे आणि शेअर पण करत जा. तर बघा अशा प्रकारे आपल्यावाले मोदक दाखवता दाखवता सुकून पण गेलेले आहेत. तर एवढे छान असे आपल्यावाले मोदक तयार झालेले आहेत. आता आपण एका ताटामध्ये काढून घेऊया. तर बघा किती छान असे आपल्याला मोदक तयार आहे. तर बघा मोदक बघा किती छान असे मस्तपैकी तयार आहे आणि आपल्याला मोदक असे एकदम फुसके आणि एकदम असे मऊ लुसलुशीत होणार आहेत. तर आतून बघा टेक्स्चर किती छान आलेलं आहे आणि किती सुंदर आणि किती मस्त झालेले, पटकन असे फुटणारे असे मोदक तयार आहेत आपल्यावाले, बघताय ना. तर बघा किती छान असे मस्तपैकी मोदक झालेले.
एकच नंबर मोदक झालेले आहेत. आणि बघा मोदकचा आकार बघा किती छान असं मस्तपैकी झालेला आहे आणि खूप छान, म्हणजे एवढे सुंदर दिसत आहे ते ना, ते इतके छान दिसत आहे ते, असं वाटतं छोटे लाडू नाही का, असे लाडू पण वाटतायत ते, कारण की त्याला कलर टाकलेला आपण ना, त्याच्यामुळे ते खूपच छान झालेले आहेत. तर असे मस्तपैकी आपल्याला मोदक तयार आहे. तर चला आजच्या मोदकच्या रेसिपीसाठी धन्यवाद. भेटूया पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. पण रेसिपी बघत राहा, लाईक करत राहा, तुम्ही पण छान राहा, मस्त राहा, खुश राहा. तर चला आजच्यासाठी धन्यवाद. भेटूया पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची. बघा किती छान आपले मोदक तयार आहे, रेडी आहे. पटकन होतात, वेळ लागत नाही. नक्की करून बघा. तर आप असे आपण इथं स्टोअर करून ठेवूया गणपती बाप्पासाठी. बाकीचे गणपती बाप्पासाठी एकवीस मोदक साईडला ठेवून देऊया, बाकीचे मुलांनी खाले तरी चालतील. तर हे गणपती बाप्पासाठी आपण ठेवून देऊया साईडला.